S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
S B N मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महापालिकेचं महायुती या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक सहा मिरज या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत उमेदवार आहेत, त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्ष झाले या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांची सत्ता होती, यांचे इथले नगरसेवक होते, या प्रभागातला माजी महापौर सुद्धा या ठिकाणी होता. त्यांनी कशा पद्धतीने विकास केलेला आहे आणि विकास झालेला नाही आहे हे आपण त्या उमेदवाराकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अल्लाबख्श काजी, प्रभाग क्रमांक सहामधून क गटातील मी उमेदवार आहे. आजची सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी साहेब या या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की प्रभाग क्रमांक सहामधील जी जनता आहे ही जनता या निष्क्रिय नगरसेवकांना वैतागलेली आहे. आमची जी उमेदवारी आहे हे बघा की प्रभाग क्रमांक सहा नव्वद टक्के मुस्लिम बहुल असलेला भाग आहे. असा असतानासुद्धा भारतीय जनता पार्टीनं सर्वसामान्य उमेदवारांना, समोरचे उमेदवार हे धनदांडगे आहेत, त्यांचे अवैध व्यवसाय आहेत, हे सगळे असतानासुद्धा सर्वसामान्य उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. मी असेल, आमचे सहकारी अल्लाबख्श गडकरी असतील, आमचे मुनेराबाबी शेरगी मसलत असतील, आमच्या वहिनी अनिताताई कोरे असतील, या अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारी दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीना ते सर्वसामान्य जनतेला जो न्याय देण्याचा जो त्यांचा जो अजेंडा आहे, त्या अजेंडाची सुरुवात त्यांनी प्रभाग क्रमांक सहामधून केलेला असं दिसते. प्रभाग क्रमांक सहामध्ये गेल्या पंचवीस सत्तावीस वर्ष झाले नगर महानगरपालिका होऊन काय विद्यमान नगरसेवक नगर महापालिका स्थापन झाल्यापासून निवडून आलेले आहेत, पण अतिशय ह्या कुठलीही सुविधा नागरिक सुविधा मिळत नाही आहे. पाणी निचऱ्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे या प्रभागातील विषय. पाणी वेळेवर येत नाही आहे. माझ्या माता भगिनींना, या प्रभागातील माता भगिनींना पाण्यासाठी दुपारपर्यंत वाट बघायला लागत्या, तरी त्यांचं जेवण करणार कधी, ते कामावर जाणार कधी आणि पाणी भरणार कधी, अशी परिस्थिती या प्रभागामधील नागरिकांची आहे. तर या ह्याकडे या या मूलभूत सुविधा आहे याकडे पूर्णतः त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचबरोबर या प्रभाग क्रमांक सहामध्ये हजरत खाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांचे फार मोठं दर्गा आहे. या दर्गाचा विकास संदर्भात जो विषय असेल त्यांनी त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेला आहे विषय. त्याचबरोबर या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात नशेखोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या नशेखोरीला खतपाणी हे लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते देत आहेत विषय.
आणि त्यातूनच माझी उमेदवारी आलेली आहे. मी माननीय ज्या वेळेला मी उमेदवारी घेतली ते भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार असतील सुरेश भाऊ खाडे यांना विनंती केली की मला प्रभाग सहामधूनच उमेदवारी हवी आहे आणि माझा जो अजेंडा असणार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा असणार आहे हा अजेंडा आहे की प्रभाग क्रमांक सहा हा गुंडगिरी आणि नशेमुक्त कशा पद्धतीने करता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे विषय.
गुंडेगिरी आणि नशेमुक्त प्रभाग करण्यासाठीच मला भाजपने उमेदवारी दिली असल्याचे या उमेदवारांचं म्हणणं आहे. आणखीन काही उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्ते, मी अल्लाबक्षी इलाही गडेकरी, प्रभाग क्रमांक सहामधनं भाजपकडनं निवडणूक लढवत आहे. मी विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढवत आहे. आता इथं एक माजी महापौर होते, पंचवीस वर्ष यांनी इथं राज्य केलेलं आहे. परवाच मी त्यांच्या एक हरकती घेतलं होतं, ते महापालिकेचे देणे आहेत, चाळी सेहेचाळीस लाख त्यांनी देणे आहेत, हे सर्व सामान्य जनतेचे पैसे आहेत, म्हणून मी हरकत घेतलं होतं. तिथं का त्यांचा फॉर्म राहिला, मात्र मी ते प्रश्न घेऊन हायकोर्टात जाणार आहे. आणि राहिलं मी विकासाच्या मुद्द्यावर का लढवत आहे इलेक्शन, वार्ड वार्ड क्रमांक सहा ही सत्तर टक्के कामगाराचा वार्ड आहे, त्यात मी तेवीस हजार बांधकाम कामगाराचे नोंदण्या केलेला आहे आणि त्यात मी लोकांना साडेसात कोट स्कॉलरशिपचे, दवाखान्याचे, शैक्षणिकचे ही निधी त्यांना मी मिळवून दिलेला आहे. त्या मुद्द्यावर मी इलेक्शन लढवत आहे. आणि परत खाडे साहेबांना परवाच एक दोन महिन्याच्या पाठीमागं चार साडेचार कोट रस्त्याला इथं निधी मंजूर करून दिलेला आहे. हे वार्ड मुस्लिम बहुल आहे, लोक इथं काय लोकांची चर्चा काय आहे, बी जे पीचे उमेदवार इथं निवडून येत नाही असं ही चर्चा आहे. मात्र सगळ्यात जास्त इथं सगळ्यात जास्त विकास निधी ही खाडे साहेबांना दर्ग्यासाठी पण हे जे गेस्ट हाऊस आहे त्याला पण अडीच कोट खाडे साहेबांनी दिलेले आहेत.
आमदार खाडे साहेब यांच्या विकास निधीमुळे माझी उमेदवारी या ठिकाणी झालेली आहे. या उमेदवारीचा जर का मी निवडून आलो तर चांगल्या प्रकारे त्याचा विकास करण्याचा मानस या उमेदवारांनी केलेला आहे. आणखीन काही उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्ते, मी असगर शरीक मसलत, वार्ड क्रमांक सहा अ मधून माझी पुतणी मुनेरा शरीक मसलत हे उमेदवार आहे. मी गेले तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मिरज शहरामध्ये काम करत आलेलो आहे. या ठिकाणी आमची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडनं जाहीर झाल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे की असगर शरीक मसलत हे कुठल्या आमदार खासदारचे चिरंजीव नसून की नगरसेवकसुद्धा नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या मिरज शहरामध्ये काम करतात. मुजार गल्ली असेल, दर्गा परिसर असेल, वार्ड क्रमांक सहा मधील जो काही भाग असेल त्या त्या ठिकाणी मग रस्त्याचा विषय असेल, अनेक प्रश्न असतील, दर्ग्याचे प्रश्न असतील, तो मी काहीही नसताना हे सगळे काम करत असतो. म्हणून लोकांचे भावना अशी झालेली आहेत की बाबा हे निवडून आल्या तर काय करेल, काय नसताना एवढं करतोय. तर माझा विषय जे आहे, मी चोवीस तास आणि बारा महिने उपलब्ध उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून आहे. सार्वजनिक जीवनामध्ये अनेक लोकांना काही अडचणी येत असतात.
त्या अडचणी हे महत्त्वाच्या आहेत. आता महानगरपालिका तीन वर्ष झाले इथं कोणी नगरसेवक नाही, मात्र विकास काय थांबला नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या ताकदीवर महानगरपालिका असेल, इतर प-, विषय असतील त्यातनं आम्ही विकास केलेला आहे आणि विकास इथं आम्ही काय थांबा केलेला नाही. आमच्या माध्यमातून जेवढी सुखसुविधा जनतेला देता येतील ते आम्ही काम करत आलेलो आहे. आणि आमची भाजपमधून उमेदवारी का, तर आजपर्यंत या ठिकाणी साठ पासष्ट वर्ष मुस्लिम समाज हा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिला होता. मात्र मुस्लिम समाजाला कुठल्याही इतर पक्षांनी नेतृत्व करायची संधी दिलेली नाही. मात्र या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते आमदार खाडे साहेबांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न करता, आम्ही निवेदन न देता, मागणी न करता या ठिकाणी दर्ग्याला मोठ्या प्रमाणात फंड दिलं. आणि खास करून उरुसामध्ये जो गलेप, पहिला गलेप जो येतो मानकरीचा गलेप, ह्या गलेप मार्ग म्हणून सौदागर गल्ली ते गुरुवारपेठ, गुरुवारपेठ ते मटन मार्केट, मटन मार्केट ते दर्गा कमानपासून मिरासाहेबाला येणाऱ्या रस्त्याला गलेप मार्ग म्हणून नाव दिलं आणि त्या ठिकाणी त्या रस्त्याचं काम झालं. तशाच पद्धतीने दर्ग्याला येणारे जे मुख्य रस्ते आहेत, स्टेशन चौकातून असेल किंवा मार्केटमधून येणार असेल, दर्ग्याला येणारे सर्व रस्ते या ठिकाणी खाडेसाहेबांच्या फंडातनं झालेले आहेत. आम्ही त्यांच्या कामावर प्रेरित होऊन आम्ही भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी घेतलेली आहे. खरोखरच आज काही लोक अफवा इकडे तिकडे उठवत असतात. खास करून मी या ठिकाणी सांगेन की ज्यापासून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आलेली आहे त्यांनी जात पात धर्म न बघता मग दर्गा असेल, मदरसा असेल, मशीद असेल, मंदिर असेल, या सगळ्यांचा विकास या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम चालू आहे. खरोखरच आज मुस्लिम समाज भारतीय जनता पक्षाच्या विकासाला बघून आकर्षित झालेला आहे आणि खास करून आम्ही याच प्रभागात राहणाऱ्या इथले जे प्रश्न आहेत ते मूळ प्रश्न हे मी इथला असल्यामुळं आम्हाला माहिती आहे, त्यामुळं आमची आणि इथल्या मतदारांची नाड जुळलेली आहे. आम्ही विकासाबरोबर जाणारे लोक आहेत. या ठिकाणी शासनानं लाडकी बहीण योजना असेल, मग कामगार योजना असेल, असे अनेक योजना ज्या प्रभावीपणे राबवलेल्या आहेत. त्यावेळेला लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना इथं कसं त्यांना विचारलं गेलं नाही की तू हिंदू आहे का मुसलमान आहे, सगळ्या जाती धर्माच्या महिलांना त्याचा लाभ झालेला, म्हणून महिलासुद्धा भाजपकडे आकर्षित झालेल्या आणि खुश आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मिरासाहेब दर्गाचा मो दर्गा जो आहे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटक अखंड देशामध्ये आपल्याला प्रसिद्ध आहे. या उरुसाच्या निमित्तानं परदेशातून सुद्धा संगीतकार येतात, म्हणून आपण भाग्यवान आहात का आपण मिरजेचे रहिवासी आणि मी तर मिरासाहेबाचा पुजारी आहे, म्हणून मी तर सगळ्यात भाग्यवान आणि हे पुजारी समाजाची सून आहे आणि त्यांचीच उमेदवार आहे. म्हणून या ठिकाणी लोकांमध्ये एक उत्साह आलेला आहे की या सगळ्या पॅनलला निवडून द्यायचा एकां एकत्रित सगळ्यांनी विचार केलेला आहे, विकासाबरोबर जाण्याचा निर्णय गेले घेतलेला आहे. या ठिकाणी मागे ते पंचवीस वर्ष जे नगरसेवक निवडून येत आलेले आहेत यांना त्यांना काय समजलं, फक्त त्यांना असं वाटतं की आपण पैसे दिलो की निवडून येतोय. पाच सात वर्ष झाले इथलं नगरसेवक कुठलं फिरकलेलं नाही आहे. दर्ग्याचा विकासाबरोबर अनेक मुद्दे आहेत, भाजी मंडईचा विषय आहे, मग मटण मार्केटचा विषय आहे. फक्त ह्या सगळ्या लोकांची फसवणूक झालेली आहे. इथं भाजी मटण मटण मार्केट झालेलं नाही, भाजी मंडई झालेली नाही, ते प्रश्न जैसे ते आहेत. मात्र या ठिकाणी मी एवढंच सांगेन, आम्ही काय नसताना एवढं केलेलं आहे. या ठिकाणी आमचे उमेदवार सगळे निवडून आल्यानंतर या वार्डाचा कायापलट, मग भाजी मंडईचा विषय असू दे, मटण मार्केटचा विषय असू दे, दर्ग्याचा विषय असू दे आणि खास करून माणसाला येणाऱ्या सार्वजनिक जीवनामध्ये जे काही अडचण असेल चोवीस तास आम्ही त्यासाठी उपलब्ध आहेत आणि याच्यासाठी मतदार आमच्या पाठीशी आहेत, बरोबर आहेत. आमचा विजय हा निश्चित आहे. मिरासाहेबाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, आमच्या डोक्यावर आहे, म्हणून ठामपणाने सांगतो की या प्रभागातून या वेळेला भारतीय जनता पक्षाचे चारीचे चारी उमेदवार निवडून येणार.
विकासाच्या मुद्द्यावर उमेदवारी मिळालेली आहे. इथं हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, मुस्लिम न बघता भाजपाने विकास केला आहे म्हणून आम्हाला ही उमेदवारी मिळाली आहे आणि निश्चितच आम्ही या पॅनलमधून निवडून येऊ असा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. आणखीन काही महिला उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
मैं मुनेरा आमिर शरीक मसलत वार्ड क्रमांक छः में अ में से उम्मीदवारी लड़ने वाली हूँ और मैं मुजार की बेटी, मुजार की बहू हूँ। इसकी वजह से भाजपा के खड़े साहब ने हमना उम्मीदवारी दे सही, उन्होंने हमारे दरगाह वास्ते मदद करी और उन्होंने हमारे दरगाह में खूब ये ध्यान दे सही। उसके वजह से हमारे सब मुसलमान लोग का उनके पक्ष में हमना उम्मीदवारी मता देने का ठानपने से निश्चित करे सही। ये तुमना सोलह तारीख को दिशेगा।
नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊया की या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि याच्या अगोदर जे नगरसेवक होते त्यांनी त्या समस्याचा उपाययोजना केलेल्या आहेत का किंवा करायच्या आहेत का?
नमस्ते, मी जयगुंड कोरे. भारतीय जनता पार्टीला माझ्या पत्नी सौ अनिता कोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक सहा हा तसा वार्ड मुस्लिम बहुल आहे, तरीसुद्धा मला एक उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे, कारण भारतीय जनता पार्टीला विश्वास आहे. आज मुस्लिम समाज भारतीय जनता पार्टीकडे वळत आहे, कारण की विकासाचा मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये जेवढे नगरसेवक आहेत त्यांनी जो फंड आणला इथं तो सगळा आमदार सुरेशभाऊ खाडेंच्याकडूनच आणला. कारण आमचे नेते न कुठला जात धर्म न बघता दर्ग्याचा विकास करण्यासाठी, वार्डाचा विकास करण्यासाठी फंड देत आहेत. आम्ही तर भाऊंचे शिलेदार आहोत. ब आम्ही या वार्ड सहामध्ये जर निवडून आलो तर आमदार खाडे साहेबांच्या माध्यमातून जे आता आणलं त्याच्यापेक्षा डबल टिबल फंड आम्ही इथं आणू आणि या वार्डाचा विकास करू. आणि तसंच या वार्डामध्ये बगीचा नव्हती, जिजामाता उद्यानची खूप अवस्था खराब होती, तिथं फंड देऊन पंचेचाळीस लाख रुपये आज बगीचा एवढी खूप सुंदर झाली आहे भाऊंच्या माध्यमातून. आज तिथं लहान मुलं, वयस्कर लोकं हे सगळे फिरायला येतात. असंच बरेच रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते राहू दे किंवा इमारती राहू दे, ह्या भाऊंच्या माध्यमातून बरेच कामं झाले आहेत. तर मी सर्व या सहा नंबर वार्डातल्या मतदारांना विनंती करतो, त्यांनी भारतीय जनता पार्टीशी उभे राहावे आणि कुठलेही जात धर्म न बघता विकासाच्या मुद्द्यावर सर्वांनी मतदान करावे ही विनंती करतो.
आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने इथं विकास चांगला झालेला असे म्हणतात. आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी गुलाम रसूल शेख, सामाजिक कार्यकर्ता. हा वार्ड बरेच दिवसाने का विकास नव्हता आणि हे आमदार भाजपचे सुरेशभाऊ खाडे बी जे पीनं असताना, मुस्लिम बहुसंख्या असतानाही आज जे आपण उभारलेलं आहे V I P guest house हा मागच्या बाजूला आहेत, ते खाडे साहेबांच्या फंडातून झालेला आहे. बरेच रस्ते सिमेंटचे असतील आणि बरेच जण बोललेले आहेत, ते खरंच आहे. खाडे साहेबांचा हा विकास मिरज शहरासाठी हा मोठा योगदान आहे आणि पुढील हे पॅनल आला तर हा वार्डाचा विकास चित्र वेगळे दिसतील.
मी नरेश सातपुते. मिरज सुधार समितीच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामं मिरजेत केलेले आहेत. आता जनतेनं एकच मिरजेत ठरवलं आहे की निकृष्ट दर्जाचे नगरसेवक बाजूला ठेवून भारतीय नगर भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना निवडून द्यायचं आहे आणि पूर्ण पॅनेल आमचं निवडून येईल, एवढंच बोल.
निकृष्ट दर्जाचे नगरसेवक म्हणतात, नेमकं काय म्हणतात यांनी?
निकृष्ट दर्जाचे नगरसेवक म्हणजे जे निष्क्रिय आहेत, ज्यांनी काहीच केव्हा केले, पंचवीस पंचवीस वर्ष नगरसेवक राहिले आणि जे नगरसेवक अनेक वर्ष लोक आले, अनेक वर्ष अनेक वर्ष त्यांनी जे या प्रभागाचे प्रतिनिधित्व केलं, असे नगरसेवकांनी नुसतं रबडण्याचंच काम केलेलं आहे. महानगरपालिकेकडून जे निधी येतो हा निधीचा केवळ अपव्यय केलेला आहे. आज प्रभाग क्रमांक सहामध्ये जो विकास झालेला आहे ते फक्त विकास माननीय भारतीय जनता पार्टीचे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातूनच झालेला आहे. महानगरपालिकेच्या निधीतून या ठिकाणी एक रुपयाचाही फायदा काही विकास निधी झालेला नाही आहे. नुसतं यांनी महानगरपालिका वडबडून खाण्यात थोडं शिल्लक ठेवलेलं आहे. त्यामुळं आमचे आता काही नागरिक जे व्यक्त करतात की निकृष्ट दर्जाचं म्हणजे बट त्यांची पातळी किती खालच्या का पातळीची गेलेली आहे या सर्वसामान्य नागरिकांच्या बोलण्यातून लक्षात येते.
यांनी म्हणतात नगरसेवक ओरबडून खाण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही काय म्हणता?
एक आहे की काही लोकांना छंद असतो की आपण निवडणुकीला थांबायचं, निवडून येऊन लोकांचा विकास करायचा आणि लोकांची मनं जिंकायची. आणि इतर जे मागचे जे नगरसेवक निवडून आहेत त्यांचा एक धंदा आहे, त्यांना छंद नाही, त्यांचा धंदा आहे की निवडून यायचं, त्या पदाच्या नावावर दुसरे धंदे करून कमवून खायचं. आणि ते हरामचे जे पैसे म्हणतात, आमच्यामध्ये हराम हलाल हा महत्त्वाचा विषय आहे साहेब. समोरचा उमेदवाराचा धंदा काय हे सुद्धा बघतात, कुणाचे काय धंदे आहेत हे सगळ्या जनतेला माहिती आहेत. म्हणून काही लोक अशी टीका करत आहेत, त्यांचं ते बरोबर आहेत. फक्त एक आहे, पैशाच्या जोरावर निवडून यायचं म्हणून कुठले तर दोन नंबर धंद्याचे पैसे लावून इथं निवडणूक जिंकता येणार नाही. लोक घेताना पण पैसे जरी कोण घेणार असेल मतदार तर तो सुद्धा कुणाचे घ्यायचे हे आपल्याला चालतात का, आपल्या धर्मात आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून बोलतात. म्हणून यांचं उत्तर असं आहे की ते वरबडून खातात. म्हणजे त्यांच्या डोक्यात काय, आपण पैसे देऊ देऊन निवडून आलेला आहे, मग विकास करायचं त्यांच्या डोक्यात नसतो, पैसे काढायचे असतं. आपण दहा लाख घातलं तर पन्नास लाख कसे होतील या विचाराने काम करणाऱ्या लोकांना जनता आता थारा देणार नाही.
यांनी म्हणतात जनता थारा देणार नाही, तुम्ही काय?
शंभर टक्के थारा देणार नाही.
आता अजगरबाईंना सांगितलेले त्यांचे दोन नंबर धंदे आहेत, ते आमच्या धर्मामध्ये चालत नाहीत तसले पैसे. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता जनतेचा जे आम्हाला जे चारी उमेदवाराला जे पाठिंबा मिळत आहे ते बघून त्याने धडकी भरलेली आहे त्यांना. ते आता पैसे ज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं हे निवडणुकीमध्ये हे आता झालेलं आहे.
मी असे म्हणेन की भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य कुटुंबियातील विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींना अनेक उच्च शिक्षण घेण्यासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे खास करून मुस्लिम बांधव जे बांधवातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना उच्च शिक्षण मिळवून दिलेले काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
शिक्षणासाठी पण योग्य भाजपने मदत केलेली आहे.
हा, अतिशय करेक्ट आहे. माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी यांनी ते विद्यार्थिनीसाठी विद्यार्थिनीसाठी त्यांनी जो निधी म्हणजे विद्यार्थिनीसाठी जो स्कॉलरशिप सुरू केलेला आहे आणि विशेषतः ह्या महाराष्ट्रामध्ये गरीब आणि सर्व मध्यमवर्गीय जो संख्या आहे, विद्यार्थिनी संख्या आहे, ते मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणात आहे विषयी आहे. मुस्लिम समाजाचे जे लिव्हिंग स्टँडर्ड बघितला, म्हणजे राहणीमानाचा स्तर बघितला, हा खालच्या स्तराचा आहे विषय. म्हणून त्यामुळं भारतीय जनता पार्टीने जी योजना सुरू केलेल्या आहेत या योजनेचा मॅक्झिमम फायदा या मुस्लिम विद्यार्थिनींना मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्यामुळं आत्ता जे ते विद्यार्थिनीचे महत्त्व ते विद्यार्थिनी आहे ते स्वतः त्याचा फायदा घेत आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या या अजेंड्यावर ते प्रभावित होऊन इथं आलेले आहेत विषय. असे अनेक विद्यार्थिनी आहेत, अशा अनेक प्रभाग क्रमांक सहामध्ये अनेक जे विद्यार्थिनी आमच्या भगिनी आहेत त्याचा तर फायदा घेत आहेत. त्यामुळे सगळ्या भगिनींना यावेळेला मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि ते घरोघरी भेटून आमच्याबरोबर ते फिरायला लागले आहेतच, त्याचबरोबर घरोघरी भेटून भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने विकासाचा अजेंडा घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करीत आहे, कोणकोणत्या योजना राबवत आहेत, लाडकी बहीण योजना असेल, कामगार योजना असेल, शिष्यवृत्ती योजना असेल, अशा अनेक योजना आहेत, पेन्शनची योजना असेल, अशा अनेक योजनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आता विकासाचा अजेंडा घेऊन सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा अजेंडा घेऊन ते काम करत आहे. त्यामुळे प्रभावित होऊन अनेक मुस्लिम महिला असतील, विद्यार्थिनी असतील, तरुण असतील, कामगार असतील, हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत.
बरोबर.
भारतीय जनता पार्टी ने लाड़की बहन का यो लोग बहुत अच्छे से काम करे. यो यो ऐसो सर्व सब समाज के सब धर्मा के लोगों को अच्छे से मिल रही, जिसकी वजह से बायका की जो थोड़े थोड़े यो रहती है वो पैसा की वजह से आसानी से होता है. और ऐसो हमें सब भारतीय जनता पार्टी को अच्छे मत देकर निवड़ को लाने वाले.
त्यांनी म्हणतात लाडकी योजनामुळे सगळ्यांना फायदा झालेला आहे महिलांना ते.
बरोबर आहे, हे योग्य आहे. कसं आहे, पुरुष हा आपली जे महिन्याचं दिवसाचं जे मानधन असेल, पगार असेल, त्याच्यावर सगळं महिन्याचं डिपेंड असतो. मात्र अचानक समजा घरच्या म्हणजे एखादं लहान मुलं आजारी पडला केला, नवरा कामावर गेलेला असतो, सगळ्यांचा पोटा हातावर पोट असणारी काही लोकं आहेत, त्यांना हे जे आहे घरच्या महिलांना दीड हजार रुपये म्हणजे अचानक येणारी अडचणी असेल, मग औषध पाणीचं असेल किंवा पै पाहुणा जरी आला असेल तर त्यावेळेला कायम ते नवऱ्याकडे पैसे मागायचे की एक पाचशे देऊन जावा, हे देऊन जा. आता महिला सक्षम झालेल्या आहेत का, तर त्यांच्याकडे महिन्याला पंधराशे रुपये आल्यानंतर एक फार मोठा त्यांना एक आधार झालेला आहे. समजा पै पाहुणा जरी आला तर दोन पाचशे रुपये खर्च करायला महिलेच्या हातात ते पैसे आहेत. समजा अचानक मूलबाळ आजारी पडलं, शंभर दोनशे रुपये औषधाला पैसे आहेत. त्याच्यामुळं महिलांना पंधराशेमुळं महिला खुश आहेत. ते नवऱ्याला आता काही डिस्टर्ब करत नाहीत. आता सक्षम झालेलं आहे. पंधराशे रुपये म्हणजे त्यांचं महिन्यामध्ये किरकोळ जे अडचणी येत असतील त्या पंधराशेमधनं ते महिला अडचणी भागवत आहेत. म्हणून नवरा बायकोमध्ये काय किरकोळ गोष्टीसाठी वादविवाद पैशासाठी होत होता, त्यामुळे आता तो थांबलेला आहे. म्हणून महिला ही भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित झालेला आहे. त्यांना मोठ असं मोठं काय विना थोडंफार काय विना ते एक मोठ्या प्रमाणात आधार झालेला आहे.
हा बोला.
साहेब, मी सतीश मोहन शिकलगार ह्या प्रभागातील मतदार म्हणून बोलतोय. मला एकच बोलायचं आहे, भावी आजी आणि माजी नगरसेवकांना एक गोष्ट आहे की ह्या मिरज शहराचा विकास करण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि मतदान केल्यानंतर आमची अपेक्षा असते की मिरजेत स्वच्छ पाणी, चांगला रस्ता, पार्किंग आणि मुलांना मुलींना चांगलं शिक्षण मिळावं, ह्यासाठी तुमचा अजेंडा असेल तर ते बोला. भावी जे ग महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारचे अजेंडा सांगून काय नाही, मिरजेच्या विकासासाठी काय तर बोला. पार्किंगची मिरजेत सोय नाही आहे, विद्यार्थ्यांनी सुरक्षित नाही आहे, व्यसनाचा मोठ्या प्रमाणात तरुण पिढी व्यसनाच्या आहारी वळत आहे, त्यांच्याबद्दल काय तर बोला, ही माझी मागणी आहे. ह्या उमेदवारांना, आजी माझी सगळ्या उमेदवारांना ही मागणी आहे की मिरजेचा विकास काय करणार तुम्ही? आज मिरजेत बघितला की ना चांगला रस्ता नाही आहे, स्वच्छ पाणी नाही आहे. सगळ्यात मोठा प प्रॉब्लेम आहे साहेब नाल्याचा आहे, गटरी ड्रेनेजचं गटर आहे, ते पाणी आता उरूस चालू होणार आहे, बाहेरनं लोक आमच्या मिरजेत येणार आहेत. मिरजेचे आराध्य दैवत खाजा साबना मीरा यांच्या दर्शनासाठी हजारो बक्षी लोक येतात तिथं आणि त्यावेळेस नेमकं ड्रेनेज तुंबलेलं असते, त्या ड्रेनेजचे व्यवसाय कोण करणार? सहा वर्ष झालं आज ड्रेनेजचा प्रकल्प पडलेला आहे, तसा आहे तसाच, त्या ते झालेला कोण निस्तरून करणार? म्हणजे आम्ही अपेक्षा कोणाकडे धरणार? येणाऱ्या नगरसेवकाकडे, गेलेल्या नगरसेवकाकडे? जे येणार नगरसेवकांनी त्यांनी त्याच्याबद्दल काय तर पाठपुरावा करावा, त्याच्यावर बोलावं, ही माझी विनंती आहे साहेब.
मिरज सुधार समिती अध्यक्ष.
मी राकेश तामगावे, मिरज सुधार समिती अध्यक्ष. अ, विकास हवा असेल सहा नंबर वार्डात तर फक्त भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. आणि सगळे उमेदवार सुशिक्षित आहेत आणि अ, एवढंच.
आपण पाहिला की हा प्रभाग क्रमांक सहा जास्त करून इथं मुस्लिम समाज येतो, त्याबरोबर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हा दर्गा, या दर्ग्याला सुद्धा मानणारे लोक भरपूर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इथं सत्ताधारी आहेत, पण यावेळी विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी भाजपने आपले उमेदवार उभा केलेत आणि ते सुद्धा बहुतांश उमेदवार हे मुस्लिम समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजाचे उमेदवार म्हणतात की भाजप हा एक असा एक पक्ष आहे की जो आमचा विकास करू शकतो.